नमस्कार मित्रांनो, आता ठरलेल्याप्रमाणे आपण सूरज चव्हाणच्या आवाजात परत एकदा सुरुवात, परत एकदा राडा प्रँक करणार आहे आपण. आपल्या मित्राला फोन लावतोय आता. चला बघू त्याच्या रिॲक्शन काय असतील ते.
हॅलो.
हॅलो.
हा, कोण आहे?
suraj chavan बोलतोय, डायरेक्ट एस क्यू आल क्यू जेल क्यू बुक्की टिंगूल.
suraj chavan?
Big boss बघताय ना तुम्ही सगळेजण?
बघतोय की.
अहो मग तोच बोलतोय suraj chavan.
आयला suraj chavan आहे होय.
आ मग.
आणि मग बिग बॉस मध्ये मोबाईल कुठं आहे तुम्हाला तेव्हा?
अहो आहे ना, आपला वत माहित नाही होय तुम्हाला. 10 मिनिटं वापरायला परमिशन असते मला, त्याच्यामुळे म्हणलं फोन करावं तुम्हाला.
त्याच्या माझा नंबर कुठून आला तुमच्याकडं?
अहो असंच बसलो होतो, दाबत बसलो होतो इकडलं तिकडलं, म्हणून झाला म्हणलं लावून टाकाव सगळ्यांना फोन.
होय, हायला बरं झालं राव तुमचं राव. बिग बॉस म्हणजे आमचं आता घर बघतोय, लय खुश असतात गडी पोरही.
लय खुश वाटत ना बघून मला सगळीजण.
आता खुशी मध्ये गावात आम्ही बसलो की तुमची चर्चा असते बिग बॉसची नुसती.
आयो लय की लाला होतोय लाव.
त्यात राव तुम्ही suraj chavan म्हणलं की आपल्या इकडला म्हणजे माणूस म्हणलं की, त्यात राव तुम्ही suraj chavan म्हणलं की आपल्या इकडला म्हणजे माणूस म्हणलं की लय म्हणजे माणसाचं पोर तर काय नुसतं डायलॉग आणि बिलॉग लय खतरनाक असतात.
बोललाय. बोललाय. बोल लाव खल, धन्यवाद बोल का. म्हणजे सगळे जण असले जे मनापासून सपोर्ट कालत्यात ना मला, ते लय बोल वाटतंय. म्हणजे मनाला असं मन बोलून येतंय व सगळे जण प्रेम कालत्यात माझ्यावरती.
पण नक्की सूरज चव्हाणच आहे का? आवाज तेच आहे पण.
आवाज लाव खलच.
डायलॉग टाक, डायलॉग टाक, डायलॉग.
तुम्हाला एक डायलॉग टाकून दाखवू का?
ते आता बिग बॉस मध्ये आणलेला डायलॉग टाका बरं. रितेश सरांना विचारला होता का?
हा.
की नजरेत दम लागतो पोरे झोपवायचे काय तर तुम्ही आणला होता ना?
हा.
हा, मारा बरं बघू.
मार्केट गाजवायला आणि पोली लाजवायला फक्त सूरज चव्हाणच्या नजले तर दम येतो. लाजली बघ, हसली बघ, अगो बाई गोय.
खरंच की राव, तुमचं आहे की राव.
आहे ना.
हाय हाय, मला कसं वाटलं आयला बिग बॉस मध्ये म्हणलं फोन असतो नसतो फोन.
आवला विश्वासच बसा नाही तुम्हाला तर काय आता कळायचं.
आता काय बिग बॉस मध्ये एवढ्या मोठ्या माणसानं फोन केल्यावर विश्वास बसतोय राव.
आव लाव केलं, 10 मिनिटं वापरायची परमिशन आहे मला.
होय. आयला धन्यवाद बरं का, तुम्ही 10 मिनिटात नव्हे मला फोन लावलाय म्हणल्यावर.
आहो कुठून बोलताय तुम्ही?
आम्ही फलटण वरनं बोलतो या.
फलटण म्हणल्यावर मग माझ्या जवळच आहे की सगळं.
हो हो, जवळ आहे. आम्ही तिकडे येतो तुमच्या इकडे राहू, मुर्टीकडे इकडे.
मूल टिकलं येत आहे का सगळेजण?
हा, मग फक्त तुम्ही एक काम करा बरं का.
बोला की.
ट्रॉफी फक्त घेऊन या बस.
आहो ट्रॉफी आपले मोलटीतच येणार, काय टेन्शन घेऊ नका. म्हणजे आपण सगळं मार्केटच हलवून टाकलंय जाग्यावर गुलीगत.
आणि ते वाईट गेम मध्ये वाईट जरा रक्का की वाईट काय ते वैभव बिभव लय ताप देतोय राव तुम्हाला.
अहो त्या वायब्याचं काय खलंय तवा, ती बेत्यात ना आपल्याला कसं आहे माहितीये का, थोडस म्हणजे कळत नाही ना पटकन मला गेम. मग ते सगळ्यांनी तोल तोल समजून सांगितलं की येत माझ्या ध्यानात, पण काय.
हा, आता ते पेडे भाऊ परत आपले डीपी दादा तुम्हाला करतेच बरं का चांगली सपोर्ट.
अहो प्याडी दादा म्हणजे लय बाली माणूस आहे. प्याडी दादा असू द्या, परत डीपी दादा असू द्या, आणि
हा ना, ते माणसं किती इथं बाहेर वैतागली होती ते काय ते काय नाव तिचं ते अंकिता काय ते पेडे दादाला बोललेली काहीतरी.
ते जान्हवी वय.
जान्हवी, तिला म्हणा तुला अक्क बिक्कल आहे का ते पेडे दादाला.
अहो अहो तिला कालायला पाहिजे कोणाला बोलतोय आपण, काय करतोय काय नाही करत.
आता ते महाराष्ट्राची हास्य जत्रा त्यांनी किती गाजवली आणि लहान त्यांना शहाणपण शिकवायला लागली.
अहो अहो केलं सुलत चावा नाही लाव, काय विश्वासच बसा नाही तुम्हाला त्याला आता.
तुम्ही आमच्या जवळच्याच गावचा आहे, मोठी का आम्ही निरेचे.
तुम्ही नेलेच होय.
हो.
आयला लाव म्हणजे जवळच्या जवळ फोन कनेक्ट झाला काय काय.
काय आलं काय माहिती. टेन्शन घेऊ नका, बिनधास्त खेळा, बिनधास्त लढा, आम्ही आहे तुमच्या पाठीशी.
अहो.
नॉमिनेशन.
नॉमिनेशन झाल्यावर फक्त वोट करा सगळ्यांनी मला,
अहो तुम्हालाच करणार, दुसरं कोणाला करतच नाही.
आणि सगळ्यांना सांगा वोट करायला मला.
अहो 100% आमच्या घरातली सगळी लोक तुम्हाला
नाही नाही असंच प्रेम लाव द्या माझ्यावर.
बिनधास्त लढा, वैभ्याला बी लढा, सगळ्या दुनियाला लढा.
वायब्याला कळतंय का बघा की बालामतीतला आपल्या तरी पण त्यो सपोर्ट केला नाही आपल्याला थोला सुद्धा.
काय आता काय करणार, जाऊ दे. बस करा, कोणाला.
वैभव बिभव आपण काय बघत नसतोय तसलं, एकदा पेटलं की पेटलं मग वातावरण आपलं. म्हणजे ती कसं आहे माहितीये का, शांत आहे तर लय शांत आहे मी.
काय नका टेन्शन घेऊ, बिनधास्त लढा.
अहो बिंदास ना तुमच्या सालक्या लोकांचा हात पाठीवर म्हणल्यावर बेतच नसतोय, डायरेक्ट ट्रॉफी घेऊनच येणार आपल्या मुलटीत.
आहे आम्ही तुमच्या पाठीशी. तेजस ते नाव आहे माझं.
ती ती
निरेश आहे, पुण्यात असतो. 100% तुमचं बघतो सगळं कार्यक्रम. तुम्ही बिनधास्त येणार, काय नाही होत.
घेऊ नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहे.
असं सपोर्ट लावू द्या माझ्या पाठीवर तुमचा, 100% ट्रॉफी घेऊन येणार मी इकडं आपल्या.
100% 100% घेऊन या. SQ RQ ZQ.
SQ RQ GLQ direct बुक्की टिंगून सगळ्यांना देणार आहे तिथं.
सगळ्यांना सगळ्यांना जाऊ द्या. एक नंबर खेळताय तुम्ही, असंच खेळा, फक्त बोलत जा, बोलत जा, काय नाही अडचण.
अहो, बोलायला काय होतं माहितीये का, थोडासा प्रॉब्लेम आहे मला, त्याच्यामुळे ते पटकन कळत नाही ना मला गेम.
आता काय करते तेव्हा? नावं ठेवायची, टेन्शन नका घेऊ.
सपोर्ट करा.
आता दुनिया नावच ठेवती, त्यांना काय आपली जाऊ त्यांना काय माहित आहे ग्रामीण माणसं काय एवढी हे. तर खेळा फक्त.
अहो बिंदास आता म्हणजे डायरेक्ट नलत असतोय मी, भेट नसतोय कोणालाच.
आहे ना मागं ते तुम्ही टाका ना टेन्शन
मग आईला माझ्या आई मुली माता माझ्या पाठीशी जवळ हात तर भेटच नसतोय कोणाला.
काहीच नाही होत, तुम्ही टेन्शनच नका घेऊ.
अजिबात घेणार नाही. वाकल्या तिकल्या बाबलीचा हिलवाय.
हा, हिरवा हिरवा पाला.
वाकल्या तिकल्या बाबलीचा हिलवा हिलवा पाला. Suraj chavan बिग बॉसच्या गाला जोके का नाही आला वल पाचची खाऊन डायरेक्ट बुक्की टिंगून.
वडपाची वडपाची टेन्शन नका घेऊ दादा तुम्ही. फक्त एक काम करा, बाकीच्यांवर कुणावर देऊ नका. तुम्ही बोलताय बरोबर बोलताय. निक्की बिक्की कुणाला बी नडा, मस्त नडा.
अहो ते निकिता लय लावू स्वतःला लय मोठी समजती या.
मग तिची लायकी दाखवली तुम्ही त्याला.
अहो दाखवली की आता त्या दिवशी कशी भिली होती माहिती आहे ना, ते अलबाजला म्हणत होती तू इकलच तर अलबाज सूल झालाय सूल झालाय, तिला म्हणजे भिलीच होती आपल्याला.
म्हणजे आता का तुम्ही मला कसं काय फोन लावला? टास्क आहे का काय?
हा टास्क आहे, म्हणजे टास्क आहे, असं कोणाला पण फोन लावायचं. मी काय झालं इकडं बाहेर बसलो होतो, म्हणलं जरा नंबर टाकाव कोणाचा तरी, कसला म्हणजे योगा योग म्हणाव आपल्या निल्यातच फोन लागलाय.
हा ना, आम्ही तुम्हाला मस्त लाईक करतोय, तुम्ही टेन्शन घेऊ नका, बिनधास्त लढा, काय अडचण नाही, टेन्शन नका घेऊ.
आज
बहीण बिहीन काय काय बहीण तुम्हाला नॉमिनेट करते, बहीण बिहीन काय नाही, तुम्ही बिनधास्त लढा. बाहेर चांगलं दिसतंय, तुम्ही चांगलं खेळा आपलं. आणि बाकी सगळ्यांना पण माझा आहे का असा.
सगळ्यांना सांगतो की हाय डायरेक्ट सांगतो, असं टास्क दिल्यावर इकडं आपल्या आमच्या तिकडल्या गावात फोन लागलेला म्हणतो.
हाय हाय.
आणि बाली वाटलं बल का सली, एक नंबर वाटलं बोलून.
शिवतक्रार गावचा आहे तेजस जेधे नाव आहे माझं, तुम्ही बिनधास्त लढा दादा.
चालतंय चालतंय तेजस दादा तुमचं.
चला आता टाइम संपला, टाइम संपला तुमचा, टाइम संपला.
ओ, चल ठेव.
टाइम टाइम.
चल ठेव का ती हे आलेत मॅनेजर आले, टाइम संपलाय म्हणतात तुमचा.
हा बर ठीक आहे, बिनधास्त लढा, काय नका टेन्शन घेऊ.
अजिबात टेन्शन घेणार नाही लाव.
आमचा सपोर्ट तुम्हालाच आहे, बिनधास्त लढा आणि कुणालाच भिवू नका.
चालतंय चल.
टिंगू करा.
चालतंय.
यूट्यूब चैनल बना लिया, वीडियो।
Suraj Chavan आलाय मार्केटमध्ये. सुल्या बा असली जी पलटी उली खातोय ना खाऊन खाऊन. आई मुली मग आता पप्पा पाल होती मम्मी गणपती भाऊ आमचा सूरज भाऊ लय बेकाले. आता सांगतोय आमच्या सूरज भाऊच्या नादी लागायचं नाही. तिला म्हण रे माझ्या बच्चा म्हणे एकदा खाऊन.
ए माझ्या बच्चा, असा धोका दिला ना सूरज चव्हाणचा पॅटर्न लय हटके देतो खाऊन फटके. एसको बोक टीम.
हा, बस.